मी bhimrao kadale Patil, BKP 24 मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, Biharचं इलेक्शन पार पडलेलं आहे, मतमोजणी झालेली आहे. तिथं भारतीय जनता पक्ष महागठबंधन सत्तेत आलेला आहे आणि तो सत्तेत आलाय म्हणजे फार मोठी अशी उलथापालथ झाली, एक साइड निवडणूक झाली म्हणजे झाली. परंतु Biharचं जे मतदान झालेलं आहे मित्रांनो, याच्यामध्ये मात्र मतचोरीचे आरोप मोठ्या प्रमाणामध्ये केले गेलेले आहेत आणि मतांची चोरी कशी केली जाते ह्याचे व्हिडिओ सुद्धा व्हायरल झालेले आहेत. तर हे लोकशाहीसाठी फार मोठं असं घातक आहे मित्रांनो. लोकशाही टिकवायची असेल तर निवडणुका पारदर्शक होणं गरजेचं आहे आणि त्या दृष्टीनं आपण सर्वांनी काम करणं गरजेचं आहे. तर याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या, तसंच Bihar विधानसभेची निवडणूक झाली. या अगोदर हरियाणा, राजस्थान, मध्य प्रदेश, गुजरात, दिल्ली अशा विविध राज्यांमधल्या निवडणुका झाल्या आणि त्या सर्व राज्यांमध्ये एक हाती भारतीय जनता पक्षाची सत्ता आलेली आहे मित्रांनो. आता ही एक हाती सत्ता आल्यानंतर मात्र विरोधकांनी साहजिकच आरोप करायला सुरुवात केलेली आहे. त्यात मतचोऱ्यांचं देखील मोठ्या प्रमाणामध्ये आरोप झालेला आहे. ते विरोधक टीका करणार हे साहजिकच आहे, परंतु निवडणूक आयोग जो आहे ते निवडणूक आयोगाचं सुद्धा काम आहे मित्रांनो की ह्या सगळ्यांवरती म्हणजे जे काय आरोप प्रत्यारोप होत आहेत त्या आरोप प्रत्यारोपाला उत्तर देणं हे निवडणूक आयोगाचं सुद्धा काम आहे. परंतु निवडणूक आयोग उत्तर न देता तिथं आपल्याला भारतीय जनता पक्षाची लोक आपल्याला उत्तर देताना आपल्याला दिसते. तर बघा, दुसरं एक तुम्हाला एक आज व्हिडिओ दाखवतो की तिथं कशा पद्धतीचं मताच्या पेट्या चोरी झाल्या होत्या असा आरोप आहे.
Bihar विधानसभा चुनाव
त्यातच चिट्ट्या
हो रहा है और खुलेआम
चपट्या ज्या आहेत त्या कशा पद्धतीनं रस्त्यावरती पडलेल्या होत्या, म्हणजे त्या EVM machine जे आहे आणि त्याच्यासोबत जे पकडलं जातं तर त्याची हेराफेरी कशा पद्धतीने केली जाते. आता ह्या ते राहुल गांधींना सुद्धा सांगितलेलं होतं की मतदानाची चोरी कशा पद्धतीने केली गेलेली आहे.
दावा किया कि जो हरियाणा में हुआ या जो दूसरे राज्यों में हुआ वही
म्हणजे राहुल गांधी यांनी हरियाणामध्ये जे झालं तेच इकडे झालंय असं सांगितलं गेलेलं आहे. त्यातच आता म्हणजे जे हरियाणामध्ये झालं तेच Biharमध्ये झालेलं आहे. आता
युवाओं का नहीं बल्कि Bihar से बीजेपी का पलायन होने जा रहा है। दिल्ली में बैठे लोग सिर्फ बड़ी बड़ी बातें करते हैं, उनके
बघा, निवडणूक आयोग सुद्धा ह्याच्यावरती काही सुपडा साफ बोलताना आपल्याला दिसत नाही. हा एक फोटो आहे बघा, हा फोटो म्हणजे ते मतदार याद्यांमध्ये जो घोळ झालेला होता त्या घोळाबाबतीतच हा फोटो आहे.
साफ कहा कि सब कुछ ठीक। एक मिनट सर, आते हैं एक समझाते
बघा, हे तिथं जे काय घोळ झाला त्याचे देखील हे व्हिडिओ व्हायरल झालेले आहेत. तसंच मित्रांनो, भाजपमध्ये बीजेपीचं जे मतदार आहे हे मतदार सुद्धा कमी प्रमाणामध्ये झालेलं आहे मतदान, आणि मतदान कमी असून सुद्धा भाजपची लोक जास्त निवडून आले आहेत. तसंच नितीश कुमारांच्या पार्टीला सुद्धा मतदार कमी आहे आणि लोक मात्र जास्त निवडून आलेले आहेत. त्याचं असं झालेलं आहे की Tejashwi Yadav यांचा जो आरजेडी पक्ष आहे या पक्षाला 51,51,600 च्या वर मतं पडलेली आहेत आणि त्यांचा फक्त 26 उमेदवार निवडून आलेले आहेत. तर नितीश कुमार यांच्या पक्षाला अवघी 42 लाख मतं पडलेली आहेत, तरी सुद्धा त्यांचे 80 उमेदवार निवडून आले, 84 उमेदवार निवडून आलेत आणि त्याहून कमी भारतीय जनता पक्षाला मतं पडलेली आहेत, तर त्यांचे 91 निवडून आलेले आहेत. म्हणजे 101 उमेदवार उभे केले, 101 उमेदवारापैकी 91 उमेदवार निवडून आले भारतीय जनता पक्षाचे आणि नितीश कुमार यांचे सुद्धा 101 उमेदवार उभे केले, त्यांचे सुद्धा 94 उमेदवार निवडून आले. म्हणजे हा जो गोळ आहे निवडणुकीमधला, हा गोळ काय संपता संपना मित्रांनो, असं काहीच झालेलं आहे. आता निवडणूक आयोगावरती जे आरोप प्रत्यारोप होत आहेत हे मात्र काय थांबता थांबण्याचं नाव घेणार मित्रांनो. आता निवडणुकीमध्ये मतदानाची चोरी कशी केली जाते, हे EVM मशीनच्या आधारे चोरी केली जाते. आता ह्याच्यावरती व्यवस्थितरित्या असं आपलं मत हे महाराष्ट्रातलेच सोलापूर जिल्ह्यातले माळशिरस तालुक्याचे आमदार उत्तमराव जानकर यांनी सोयीस्करपणे मांडलेलं आहे. त्यांनी मागच्या 8 दिवसामध्ये सांगितलं होतं, Bihar निवडणुकीच्या अगोदरच त्यांनी सांगितलं होतं की Bihar मध्ये सुद्धा भारतीय जनता पक्ष आणि महागठबंधन सत्तेवरती येईल, इतर पक्ष कोणीही सत्तेवरती येणार नाही. कारण की त्या मशीन जे आहे त्या मशीनमध्ये कशा पद्धतीने हेराफेरी केली जाते ह्याचं सगळं सूत्र हे उत्तमराव जानकर यांनी व्यवस्थितरित्या मांडलेलं होतं आणि त्या सूत्राला जर आपण पकडलं म्हणजे सूत्राच्या आधारे जर झालं तर भाजपच सत्तेत येईल असं त्यांनी सांगितलं होतं. तसंच काहीसं सध्या घडलेलं आहे मित्रांनो. भारतीय जनता पक्ष हाच पक्ष पुन्हा तिथं Bihar मध्ये सत्तेत आलेला आहे. नितीश कुमार आणि भारतीय जनता पक्ष यांची आघाडी सत्तेत आलेली आहे आणि तिथं मात्र महागठबंधनला सुनामी आल्यासारखं झालेलं आहे. आता लोक तर म्हणतात की आम्ही मतदान दिलं नाही, मग मतदार दिलं नाही तर एवढी लोक निवडून आली कशी, हा सुद्धा सगळ्यात मोठा पडलेला तिथला तो प्रश्न आहे. जसं महाराष्ट्राचं इलेक्शन झालं मित्रांनो, महाराष्ट्रात सुद्धा कुणाला जरी म्हणजे अनेक लोक म्हणतात की आम्ही मतच केली नाही ती, तर एवढी मतदान गेलं कसं ह्या पक्षाला, म्हणजे सगळेजण बुचकळ्यात पडलेले की बाबा मतदारच जर दिलेलं नाही आणि मतदान जर दिलं नसेल तर ही लोक एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये निवडूनच आली कशी, असं प्रत्येक माणसाला त्याचा प्रश्न पडलेला आहे. परंतु निवडणूक आयोग देखील ह्या सगळ्या गोष्टींकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतोय. आता मतदानाची चोरी म्हणण्यापेक्षा मतदान कसं घडवून आणलं गेलं बघा.
दिल्लीमधनं, हरियाणामधनं, मध्य प्रदेशमधनं जे राहणारे Biharचे जे लोक आहेत हे सगळ्यांना तिथून ट्रेनच्या ट्रेन करून दिल्या गेल्या, त्यांना तिकीटं काढून दिली गेली, पैसे दिले गेले त्यांना आणि त्यांना त्या गावापर्यंत जाण्याची आणि येण्याची सुद्धा सगळी सोय करून दिली गेली, त्यांना जेवणाची व्यवस्था करून दिली गेली. आणि हे सगळं केलं, हे सगळं निवडणूक आयोग उघड्या डोळ्यानं बघत होता, परंतु निवडणूक आयोगानं कसलीही कारवाई, साधे पत्र सुद्धा भारतीय जनता पक्ष महागठबंधनला काढलेलं नाही. याचाच अर्थ असा होतो की देशामधल्या ज्या निवडणुका आहेत ह्या पारदर्शक होत नाहीत. ह्या निवडणुका टप्प्याटप्प्यानं घेण्याचं कारण सुद्धा तेच आहे की ह्या जिल्ह्यातली माणसं त्या जिल्ह्यात मतदान करायला जावी ते आणि त्यांनी डबल डबल मतदान करावं ह्याच्यासाठीच. म्हणजे आज देश पातळीवर कुठल्याच राज्याच्या निवडणुका नाही त्या, तरी सुद्धा तिथं दोन टप्प्यामध्ये निवडणुका घेतल्या गेल्या. खरं पाहता एकाच टप्प्यात निवडणूक घेणं गरजेचं होतं. एका टप्प्यात निवडणूक घेऊन तिथं निकाल सुद्धा जाहीर करणं गरजेचं होतं, परंतु तसं केलं गेलं नाही. जाणीवपूर्वक दोन टप्प्यामध्ये निवडणुका घेतल्या गेल्या आणि दोन टप्प्याचा फायदा हा भाजप आणि महागठबंधनला झालेला आपल्याला दिसतोय. आता मतचोरीचा जो आकडा आहे हा राहुल गांधी यांनी हरियाणाची जी निवडणूक झालेली आहे त्या निवडणुकीबाबत सखोल असं विश्लेषण मांडलं गेलं. त्यातच महाराष्ट्राचं सुद्धा सखोल असं विश्लेषण मांडलं गेलं की कुठल्या मतदारसंघामध्ये किती बोगस नावं वाढवलेली आहेत, किती मतदार वाढवलेले आहेत आणि त्या मतदानामुळं हा प्रचंड घोळ निर्माण झालेला आहे. तर आता एकच पर्याय राहिलेला आहे की महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये निवडणुका ह्या घ्यायच्या म्हटलं तर त्या फक्त आणि फक्त बॅलेट पेपरवरतीच निवडणुका घेणं आणि मतदार याद्यांमधला जो घोळ आहे हा घोळ दुरुस्त करणं. म्हणजे घोळ जोपर्यंत दुरुस्त होत नाही तोपर्यंत काहीही होणार नाही. म्हणजे हे असंच चालत राहणार आहे राडगडगड, म्हणजे घोळ दुरुस्त होत नाही तोपर्यंत. आता विरोधकांनी मागणी केलेली आहे की फक्त बाबा की या मतदार याद्यांमधला घोळ दुरुस्त व्हावा, परंतु मतदार याद्यांमधला नुसता घोळ दुरुस्त होऊन चालणार नाही, तर जी निवडणूक आहे ही संपूर्ण निवडणूक प्रक्रिया ही बॅलेट पेपरवरती झाली पाहिजे. जोपर्यंत बॅलेट पेपरवरती निवडणुका होत नाहीत तोपर्यंत ही प्रक्रिया अशीच सुरू राहणार आहे मित्रांनो. त्याच्यामुळं निवडणुका ह्या बॅलेट पेपरवरती घेणं गरजेचं आहे असं काहीसं मत आहे. आता Biharमध्ये ज्या मतदान चोरीचे प्रकार आपण पाहिले की रात्रीच तो ट्रक घेऊन जिथं मतदानाच्या पेट्या ठेवल्या गेलेल्या आहेत त्या मतदाराच्या यंत्रणामध्ये पेट्या जिथं ठेवल्या त्या गोडाऊनामध्ये ट्रक घातला गेला, त्याच्यामध्ये बॉक्स पेट्या ठेवण्यात आल्या होत्या. त्या माघारी तो ट्रक जाताना मात्र ते मोकळे बॉक्स उघडून दाखवले गेले. तसंच अनेक मतदारसंघामध्ये ज्या CCTV होते ते CCTV सुद्धा बंद आढळून आले. बंद CCTV असल्यामुळं तिथलं मतदानामध्ये हेराफेरी झाली की काय असं सुद्धा सगळ्या लोकांना संशय निर्माण झाला तिथं. म्हणजे Biharची निवडणूक सुद्धा ही पारदर्शकपणाने झालेली नाही असंच काहीसं चित्र सध्याचं तर आहे. आणि ही पारदर्शक निवडणूक होणं याच्यासाठी सगळ्या पक्षांनी विरोधातल्या पक्षांनी सुद्धा आवाज उठवणं सध्या गरजेचं बनलेलं आहे. परंतु Bihar मध्ये मतदान चोरी झाली हे मात्र तितकंच सत्य आहे. तर आज एवढंच. माझा सहकारी कॅमेरामन अनिकेत मी Bhimrao Kadale Patil, BKP 24 Marathi, Indapur, Pune.